नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा. दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस येथील बाबू कला नाभ वाणिज्य व बापा विज्ञान महाविद्यालयाचे माजी मराठी विभाग प्रमुख डॉक्टर प्राध्यापक रविकिरण पंडित यांच्या स्नोशा प्राध्यापक अंकिता वैभव पंडित यांना मुंबई विद्यापीठाच्या नुकत्याच पार पडलेल्या दीक्षांत समारंभामध्ये संगणक अभियांत्रिकी या विषयात पीएचडी ही पदवी प्रदान करण्यात आलेली आहे. Investigation of routing policies for securing mobile ad hoc networks हा त्यांच्या संशोधनाचा विषय होता. या संशोधन कार्यासाठी त्यांना व्हीजेटीआय मुंबई या स्वायत्त अभियांत्रिकी महाविद्यालयाचे माजी संगणक अभियांत्रिकी विभाग प्रमुख डॉक्टर माधव चांदणे हे मार्गदर्शक म्हणून लाभले होते. डॉक्टर अंकिता आणि त्यांचे पती डॉक्टर वैभव हे नवी मुंबई येथील तेरणा इंजीनियरिंग कॉलेजमध्ये प्राध्यापक आहे. दिग्रस नगरपालिकेच्या वतीने 2 दिवसीय जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय कबड्डीपटू प्यारेलाल पवार आणि महिला कबड्डी संघाच्या खेळाडू शिल्पाताई खंडारे यांच्या हस्ते या क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे थाटात उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी जिल्हा प्रशासन अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळचे निलेश जाधव, पोलीस स्टेशन दिग्रसचे ठाणेदार गोपाल उमरकर, मुख्याधिकारी पुसद अभिजित वायकोस, मुख्याधिकारी दारव्हा विठ्ठल केदारे, मुख्याधिकारी पांढरकवडा ज्ञानेश सोनावणे, मुख्याधिकारी आर्णी उदय तुंडलवार, शिवसेनेचे तालुका प्रमुख उत्तम मामा ठवकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजकुमार वानखडे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सुधीरभाऊ देशमुख, माजी सभापती मिलिंद मानकर व इतर मान्यवर या प्रसंगी प्रामुख्याने उपस्थित होते. या आयोजनामध्ये विविध कार्यक्रम, सांघिक कार्यक्रम, एकल कार्यक्रम, विविध क्रीडा स्पर्धाचे आयोजन करण्यात आलेले आहे. यावर्षीचा हा दिग्रस नगरपालिकेचा स्थापना शताब्दी वर्ष म्हणून साजरा केला जात आहे. या प्रसंगी दिग्रस नगरपालिकेच्या मुख्य प्रशासक आणि मुख्याधिकारी श्रीमती माधुरी मडावी यांनी आपलं प्रास्ताविक मनोगत व्यक्त केलं.
जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव 2024 जिल्हा यवतमाळचं आयोजन करताना नगर परिषदेचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि मला मनापासून खूप आनंद होत आहे.
कार्यक्रमाचं उद्घाटन म्हणून एक शो मॅच म्हणून कबड्डीच्या एका स्पर्धेपासून याची रीतसर सुरुवात करण्यात आली. अशाच विविध घडामोडींसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा.